शहर मध्यमधील सर्व लोकांना आवर्जून सांगतो की आपल्याकड एम आय एम सारखा एक विषारी पक्ष सगळ्यांना आप निश्चितच आपल्या सगळ्यांना निश्चितच येणाऱ्या काळात सजग राहायचं आहे आपण कुठल्या उमेदवाराच्या विरोधात नाही पण आपण कधी एम आय एम समर्थन करू शकत नाही महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांच्या या देवतांच्या नावाने ज्यावेळेस औरंगाबादचं नामकरण धर्मवीर छत्रपती संभाजीनगर झालं त्यावेळी सगळ्यात पहिला कोणी विरोध केला असेल तर एम आय एमनी केलेला आहे त्यामुळं अशा महाराष्ट्र दोही पक्षाला आपण थारा द्यायचं नाही एवढं वचन मी तुमच्या सगळ्याकडनं मागतो मला आपण वचन द्या आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी घ्यायची आदरणीय मोदीजींनी सांगितलंय एक है तो सेफ आहे आदरणीय यो, यो, योगीजींनी सांगितलंय बटेंगे तो कटेंगे त्यामुळं गाफील राहायचं नाही मतविभाजन होऊ द्यायचं नाही सजग राहून महायुतीच्या उमेदवाराला जिथं कमल असेल तिथं कमळ जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ आणि जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबान तिन्ही उमेदवारांना जिल्ह्यातल्या अकरा उमेदवारांना निवडून आहे या ठिकाणी करतो की आपल्या लहान भावाला आपण पदरात घ्यावं व मतदान रुपी आशीर्वाद माझ्या पाठीशी द्यावं मी तुम्हाला ग्वाही देतो की तुमचा आदर तुमचा सन्मान ठेवत तुमचं प्रत्येक काम करण्याची जबाबदारी हा भाऊ स्वीकारतोय आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र